नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्स मधून विशेष बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहासष्टव्या वाढदिवसानिमित्त अमरावतीत सहासष्ट हजार वृक्ष लागवड, महाआरती आणि गुडतुल्याचा भव्य सोहळा. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहासष्टव्या वाढदिवसानिमित्त अमरावतीत विविध उपक्रम आयोजित करण्यात आले आहे. सकाळी आठ वाजता श्री अंबादेवी आणि एकविरा देवी संस्थानात महाआरती होणार, तर नऊ वाजता गौरक्षण संस्थेत गौमाता पूजन आणि भव्य गुडतुल्य कार्यक्रम होईल. याशिवाय सव्वीस जुलै रोजी मोर्शी रोड येथील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनात दहावी आणि बारावीच्या नव्वद पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा होणार आहे. हरित महाराष्ट्राच्या संकल्पनेला चालना देण्यासाठी पक्षाने सहासष्ट हजार वृक्ष लागवडीचा संकल्प घेतला आहे. याची सुरुवात आज सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी शासकीय औद्योगिक प्रशासकीय संस्था मोर्शी रोड आणि दहा वाजता जमील कॉलनी येथील महानगरपालिका शाळेत होणार आहे. प्रत्येक प्रभागात दर्जेदार रोपे लावली जाणार असून त्यांना नंबरिंग करून सर्व धनाची जबाबदारी पक्ष कार्यकर्ते घेणार आहे. आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सर्व अमरावतीकरांना या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. हरित अमरावतीचा हा संकल्प कसा साकारणार? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.